ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याची जय्यत तयारी. वरळी डोम ग्रँड मेळाव्याची रंगीत तालीम. कोणताही झेंडा नाही, फक्त मराठीचा अजेंडा. ठाकरे बंधूंच्या मेळाव्याची पत्रिका जय महाराष्ट्राच्या हाती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून जय गुजरात घोषणा. जय महाराष्ट्रानंतर जय गुजरात म्हटलं, शिंदेचं स्पष्टीकरण. जय गुजरात म्हटल्यानं शिंदेचं मराठीवरील प्रेम कमी होत नाही. शरद पवार जय कर्नाटक बोलले होते. मुख्यमंत्री फडणवीसांकडून शिंदेची पाठराखण. शिंदेनंतर उद्धव ठाकरेंच्या भाषणाचा जुना व्हिडिओ समोर. उद्धव ठाकरेंनी दिला होता जय गुजरातचा नारा. महायुतीचा महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला ठरला. समन्वय समितीच्या बैठकीत शिक्कामोर्तब. शिवसेनेत पक्षांतर्गत निवडणूक होणार. पक्षात पारदर्शक कारभारासाठी निवडणुकीची घोषणा. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे MUMBAI उच्च न्यायालयाचे आदेश. सोमनाथ सूर्यवंशीचा कोठडीत झाला होता मृत्यू. कोंढवा लैंगिक अत्याचार प्रकरणाला नवं वळण. अत्याचार करणारा पीडित महिलेचा जुना मित्र आरोपीच्या अटकेनंतर चौकशीमध्ये खळबळजनक माहिती समोर. MUMBAI, ठाणे, कोकणाला आज ऑरेंज अलर्ट. पुढील 4 दिवस मुसळधार पावसाचा इशारा.